तर विधान परिषदेमध्ये जनसुरक्षा विधेयकावरून मात्र गदारोळ झाला. जनसुरक्षा विधेयकाला विरोधकांनी विरोध केला. कम्युनिस्ट विचारधारा मारून बाळासाहेबांनी Shivsena वाढवली असं यावेळेला प्रसाद लाड म्हणाले.
प्रसादजी तुम्ही बोला, तुम्ही चालू ठेवा, तुम्ही चालू ठेवा.
संपवली आहे. सभापती महोदय, ही विचारधारा संपवली आहे.
और और आता विचाराची तर लढाई विचारानेच केली पाहिजे ना, असं नाही चालणार.
ही विचारधारा संपवून Shivsena स्थापन झाली. एकोणीसशे सहासष्टचा इतिहास काढा सभापती महोदय, एकोणीसशे सहासष्टचा इतिहास काढा.
नाही नाही नाही, एक मिनिट, काय त्याच्यात बोल, नाही नाही, असं त्याचं काही चुकीचं नाही.
नक्षलवादी विचारधारा संपवण्याचं काम Shivsena प्रमुखांनी केला. सभापती महोदय, हे नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत, नक्षलवादी विचारधारेला खतपाणी घालतायत.
प्रसाद लाडांचं काही चुकीचं, तुम्ही ऐकून घ्या
सभापती महोदय, हे मी खपवून घेणार नाही. अनिल परब साहेबांनी उत्तर द्यावं मला. हे शिवसैनिक नाहीत.
जागेवर.
सभापती महोदय, माझा मुद्दा एवढाच आहे की यांचं पोटातलं ओठात येतं हे असं बोलले. Shivsena प्रमुखांनी ज्या विचारसरणीला मारलं, मारलं म्हणजे काय? म्हणजे याचाच अर्थ त्या विचारसरणी विरुद्ध हे बिल आहे का? हे बिल त्या विषयी आपण नक्सलाइट विषयी बोलतो का वेगळ्या विषयी बोलतोय?
बरं
आपण नक्सलाइट विषयी बोलतो का कोणत्या विषयी बोलतोय?
बरं, तुमचं पूर्ण करा, तुमचा पूर्ण करा.
हा माझा मुद्दा आहे. तुम्ही Shivsena प्रमुखांनी या विचार
तुमची भाषणं झाली तर आता तिघांची आरडाओरडी करायची नाही ऍक्च्युली तुम्ही.
तर मग मला बोलू, मग ते असं काही बोलणार का?
ब त्याचं पूर्ण ऐकून, अरे अरे जरा हो, त्यांना बोलू द्या ना, प्रसाद लाडांना बोलू द्या ना, तुम्ही असं काय करता?
Shivsena प्रमुखांनी या विचारसरणीला मारलं म्हणजे कोणत्या विचार? हे नक्सलाइट विरुद्ध आहे ना हे बिल?
बरं झालं का दानवे साहेब तुमचा आक्षेप?
मग हे नक्सलाइट विरुद्ध बिल आहे.
दानवे साहेब तुमचा आक्षेप पूर्ण झाला का?
नक्स हे पहा सभापती महोदय, हे बिल कशा विरुद्ध आहे? नक्षलवादा विरुद्ध आहे. हे नक्षलवादा विरुद्ध हे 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 कसं बोलतात हे?
बरं ठीक आहे.
नाही चला, आमचा या बिलाला सभापती महोदय विरोध आहे आमचा, आमचा विरोध आहे या सगळ्याला, आमचा विरोध आहे याला, आमचा विरोध आहे याला.
दरम्यान सभागृहात झालेल्या खडाजंगीनंतर दानवे काय म्हणाले आपण पाहूया.
विधान परिषदेमध्ये जे माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आता सांगितलं पोटातलं ओठात या लोकांचं येत आहे. आता परिषदेमध्ये बोलत असताना प्रसाद लाड या भारतीय जनता पार्टीच्या सदस्याने Shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा उल्लेख केला. Shivsena प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी Mumbai मध्ये ही विचारसरणीचे लोक मारले अशा प्रकारची गोष्ट, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. याचाच अर्थ याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं. याचाच अर्थ यांच्या पोटात अशा पद्धतीनं हा विचार सगळा संपवण्याचा आहे. नक्सलाइट्स होते का Mumbai त? तर नाही. डावी विचारसरणीचे लोक कम्युनिस्ट पार्टी आज पण आहे, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आहे, मार्क्सिस्ट कम्युनिस्ट पार्टी आहे, या सगळ्या लोकशाही मार्गाने लढतात. परंतु भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांनी ज्या पद्धतीनं Shivsena प्रमुखांचं नाव घेतलं याचा आम्ही निषेध केला. या विधेयकाला पूर्णपणे विधान परिषदेमध्ये आम्ही विरोध करून, विरोध दर्शवून सगळ्यांनी सभात्याग केलेला आहे, वॉकआउट केलेला आहे, एवढंच तुम्हाला सांगतो.
दरम्यान जनसुरक्षा कायदा संमत करणारं महाराष्ट्र हे पाचवं राज्य आहे. यापूर्वी ज्या राज्यांनी हा कायदा लागू केला त्या त्या राज्यांकडून कोणकोणत्या संघटनांवर बंदी घालण्यात आली त्यावर आपण एक नजर टाकूया.
रेव्होल्युशनरी डेमोक्रॅटिक फ्रंट महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांमध्ये ही संघटना कार्यरत आहे. चेतना नाट्यमंच या संघटनेवर देखील बंदी घालण्यात आली. क्रांतिकारी आदिवासी बालक संघ महाराष्ट्र आणि छत्तीसगड या दोन राज्यांमध्ये ही संघटना कार्यरत, त्यांच्यावर बंदी घालण्यात आली आहे. क्रांतिकारी आदिवासी महिला संघ महाराष्ट्र आणि छत्तीसगड या दोन राज्यामध्ये कार्यरत होता, त्याच्यावर बंदी आहे. दंडकारण्य आदिवासी किसान मजदूर संघ महाराष्ट्र आणि छत्तीसगड या ठिकाणी कार्यरत होता, त्यावर देखील बंदी आहे.